हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर पोहोचलो आम्ही आत्ताच वावरात, बैल लांबणी घालून राहिले बंधू. आणि आज आम्ही आमच्याच मेरीवर आलो, आमचा शेकडा घेऊन. रुपा तर अजून उतरली नाही. रुपाचं काम लय शांततेनं आहे. चला मग, हा सगळा पसारा घेऊन जावं लागते आता तिकडे. आजही निंदायला चालू, पण आज सगळेजण आलो आम्ही. पण आजही बंधूले फवारा मारा लागते. पा, पंप आणलं फवाऱ्याचं. आणि पाणी एवढं लागते दिवसभराचं. पण तसंही बी आज वातावरण जरासं शांत आहे, एवढं काही जास्त ऊन नाही लागू राहिलं. नाही तर काल एवढं ऊन होतं बाबा, मरणाचं. 2 दिवस लई तपलं. चला मग, उचला आमचं. चला उचलतो आता बाडबिस्तान आमचं आणि जातो झाडाखाली. सगळं सोबतच घेऊन जावं लागते, कारण रस्त्यावर काही ठेवता येत नाही. हा रस्ता आहे, रस्त्यावर फक्त बैल आणि बंडीच ठेवा लागते.
चला चला, ते औषध घे जा. हे औषधची बन्नी घ्या ते.
मी का?
नाही, काल मामानं तिथं आळ्यावर ना घोड्यावर तिकडे जाऊ द्या आणि येऊ द्या. आज काऊन पटेल फोन फोन केला?
काल पंप धुतला.
तशी कायला घेता मग पाठीवर? हे पोतव.
कसं राहिलं ते? नेत असतात ना बैल, मग नेतील ना. आता ते गवत झालं ना आपल्या वावरात. आपण थोड्या लोक मोठं होतं. एवढं नाही ना आम्ही ना एवढं.
एक ग्लास.
5च तास राहिले हो वाड्याचे.
आता या लोकांसारखीच तर पराठी आहे. हा.
नाही, ते तणनाशक ते कशी पानं झाली त्याची.
लोकांच्या
यातलं प्याना पहिले यातलं. आणि त्यातलं तिकडे जाऊ.
आता ते रोगलचा फवारा देतो. यातला बरोबर महिने गेला त्या पाण्याच्यानं.
आता दे ना, आता फवारा दे ना.
ते तिच्यात मारून साहेब.
फेर झाल्यावर मारा त्याच्या.
नाही तर.
सोयाबीन.
नाही हो, ते पाण्यानं ते काय मेळ नाही येत. सध्या रिकामपणा यातला फेर. यातला घेतो काही एकर भर ते. उद्या फेर आणि त्यातलं उरलं ते.
हे सांगतो तेल बी म्हणतो बाई भाजीत.
आता एकर भर झालं. परा दिवशी ठाकूरचा फेर, परा दिवशी फवारा. आपला फवारा देता येईल.
या जेवण करायले. जेवण करायला आणलं आज मच्छी रात्रीची आणि वांगण, डाळ, पापड, लोणचं, लाल मिरच्याची चटणी.
तेवढे देते तो. 3.5 फुटाचा सोया आहे मग.
बसलो मस्त आता सगळे जेवायले.
3चे 2.
हे बंदुका पुरायले कांदा. चला मग घेतो पटापट जेवून. आज वातावरण चांगलं आहे तर निंदन जरा जास्त होईल आणि चांगलं होईल लवकर.
उद्या आपला
आणि सगळी वावराची प्लॅनिंग तुम्हाला समजलीच असेल. सगळ्या चर्चा होऊन बसलो आम्ही जेवायला. आता आल्याबरोबरच झाली सगळी प्लॅनिंग. उद्या फेर, परवा डवरी, तेरवा ढमकं, तेरवा अमकं. तर चला मग जेवून घेतो आम्ही लवकर पटापट. आणि आज हलगर्जीपणा करायचं काहीच कारण नाही, कारण आज दादा आले संग. हे पा, दादा आले म्हणजे काम म्हणजे कामच करावं लागेल. या जेवायले. चला, झालं बंधूचं पंप भरणं आता. सगळे लागले आपापल्या कामाले. औषधं तर लय आणले माय. अथून न्यावं लागते का एवढ्या दुरून पाणी आता? हं? एवढ्या दुरून पाणी तिकडल्या वावरात. एक जण पाहिजे जागेवर पाणी आणून द्यायला, पण आता आपल्याजवळ पण नाही रिकामं असं. कावडे कुवडे सुसू नाही देत वावरात. बाईले म्हणलं कॅन भर, तर बाई गेली तासावर. मला किती काम. थंड राहते, दुसरं काही नाही. हवेच्यानं पाणी नाही पडू राहिलं हे याच्यात. चला, भरली आता कॅन. म्हणजे पाणी प्यायला येलो, पाणी थंड होते ना. झालं आता सगळं निरे पिरे आणि सगळ्याच्या लास्ट जावा निंद्याले, आपले तास घ्यावा, निंदा दिवसभर, फक्त पाणी प्यायले झाडाखाली या. दाखवतो मी तुम्हाला. दादा आणि रुपा मस्त निंदू राहिले आणि मी इकडेच रिकामे धंदे करू राहिली.
आज इकडचं होते, कारण आज तिघं जण आहो निंद्याले. बंधू गेले फवारा मारायले सोयाबीनवर तिकडे. नंतर दाखवतो मी तुम्हाला, कारण की आता लय दूर आहे. एकट्यालेच पाणी आणणं आहे आणि एकट्यालेच पाणी नेणं आहे आणि 2 एकर फवारा मारणं आहे आज. हे बघ, दादा आले एवढ्या दूर 2 तास घेऊन आणि हे माय तास आणि हे रुपाबाई बसल्या निंद्याले. लय दुरून हात का तास.
जटू पाना निनेल कुठं.
लयच तपलं का हो ऊन. आज जरासं बरं वाटू राहिलं, पण आज खुरपं लय भारी आहे हो माय माझं. आता मूठ कुकून टाकू मी, हे नाही समजू राहिलं मला.
तिकडून मामाच्या मुठीवर.
तू कुकून टाकतो?
मी मारच करतो.
तिकून असेल ना तुला बी त्याची कालची मूठ. काय लेवा, आपल्या दोघीची होती काल.
मुठ नाही ना बाई इकडून. मी मालच फटतो, तुम्हाला एक तास आहे ना.
हो.
तुमचं तिकडून तिकडून टाका तुम्ही.
नाही ना हो दादा, धुऱ्यात टाकतील ना हो मूठ.
धुरा कुठे आहे हो बाई तिकडून? हे काय तर मुठ टाकू राहिल ना.
काही इकून टाकतात, काही तिकून टाकतात बाई हो दादा. हे पा, पाणी प्यायचा ब्रेक आमचा. काढा लागते. झाला ना आता कालचा, आजची 4 तारीख आहे ना वा?
तीनचा आकडा घेऊन गडी उभा राहिला तट.
<laughs>
पूजा अशी चार, या पूजा हे पाच.
झाला का पाणी प्यायचा ब्रेक? संपला का? ह्या असा असते आमचा पाणी प्यायचा ब्रेक. मस्त अंग टाकून थोडासा आराम करून एकदम ओकेत पाणी प्यायचा ब्रेक असते.
तीनचा आकडा घेऊन.
हे झालं आमचं निंदन आता सगळं. 2 एकर वावर खलास आजच्या आजच. <laughs> दादा आले म्हणून. आता फक्त बकऱ्याला चारा काढायचा राहिला.
पान सारा.
बंधून फवारा बी घेतला, 3 एकर फवारा घेतला आज बंधून बी. पराठी पा किती मस्त दिसू राहिली निंदन झालं तर. आता फक्त फवारा आणि पाणी आलं की खत. रक्षाबंधनचं पाणी आलं की खतच आहे आमचं. आमची रक्षाबंधन मग वावरातच साजरी होते आता. चला मग, चारा काढावा जातो आता आम्ही घरी मग. एका मिनिटात बंधून काढला चारा पा. चारा बी तीन प्रकारचा काढला, आवी, कुय्यल आणि हे बोराटी. आज पण कमी झाला चारा.
चला मग, बंधूचा झाला आता चारा काढून, बंधू चारा बांधतात आणि पसारा सगळा आवरून झाला. आता निघतो आम्ही घरी आणि आता डायरेक्ट यायचं आहे आम्हाला वावरात खत टाकायला. आणि बंधूले तर देवा चालूच राहावं लागते वावरात, कारण की उद्या या वावरात ताशा आहे आणि बंधूचा एकरभर फवारायला राहायला. चला मग घरी आता. झालं का हो? चला मग. दादा गेले का?